हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील सेतू केंद्रात सर्व्हर डाऊनची समस्या वारंवार उद्भवतीये. गेल्या महिन्याभरापासून सर्व्हर डाऊनचा फटका नागरिकांना बसतोय. विविध कामांसाठी लागणारे सुमारे पन्नास हजार दाखले सर्व्हर डाऊनमुळे अडकून पडलेत. विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी अर्ज भरण्याची आज अंतिम मुदत आहे. सर्व्हर डाऊनच्या समस्येमुळे यातील अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. महा I T प्रणालीचा सर्व्हर गेल्या एक महिन्यापासून डाऊन आहे. विविध प्रकारचे दाखले काढण्यासाठी विद्यार्थ्यांसह अनेक नागरिक महा ई सेवा केंद्रात जात आहेत, पण सर्व्हर डाऊनमुळे ही कामं प्रलंबित राहत आहेत. हातकणंगले तालुक्यातील तहसीलदार कार्यालयात सेतू सुविधा केंद्र आहे. या केंद्रातही सर्व्हर डाऊनची समस्या वारंवार उद्भवते. सीईटी नंतर विविध प्रकारच्या अभ्यासक्रमांसाठी प्रवेशपूर्व नोंदणी करण्याची आज अंतिम मुदत आहे, पण सर्व्हर डाऊनमुळे अजूनही सुमारे पन्नास हजार दाखले अडकल्याची चर्चा आहे. प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे शासकीय दाखले मिळत नसल्यामुळं पालक आणि विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. हजारो विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहण्याची भीती आहे. हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी पहाटे तीन वाजेपर्यंत कार्यालय सुरू ठेवून सेवा देण्याचा प्रयत्न केलाय. उत्पन्न दाखला, अल्पभूधारक दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, डोमेसाईल, भूमिहीन दाखला, वारसा दाखला, आरोग्याच्या उपचारासाठीचे दाखले असे शासकीय दाखले सेतू केंद्रातून मिळतात. गेल्या महिन्याभरापासून महाआयटीच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यानं कामं ठप्प आहेत. शासनानं सर्व्हर डाऊनची समस्या तातडीनं निकाली काढून विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान टाळावं अशी मागणी होतीये.